हॅलो, नमस्कार. मी सृष्टी बहेकर, म्हणजेच तुमच्या आवडत्या शिवा या मालिकेतली दिव्या. हा खूप मोठा महासंग्राम असा होतोय. अ, पाच ते सहा मालिकांचे सगळे कलाकार एकत्र येऊन होळी साजरी करणार आहेत. अ, खूप मजा येते, खूप गोंधळ आहे, पण त्या गोंधळातली पण खूप मजा आहे. ऑनेस्टली मी लहानपणी अ, होळीला म्हणजे रंग म्हटलं की खूप घाबरायचे एक चौथी पाचवी पर्यंत. नंतर हळूहळू मला कळायला लागलं, मग मजा यायला लागली. मी दरवर्षी एक अ, असा विचार करायचे की ह्या वर्षी मी खेळणार, ह्या वर्षी मी खेळणार, आणि नेमकं रंगपंचमीच्या दिवशी मला माझं पोटच दुखायला लागायचं किंवा मला तापच यायचा भीतीमुळे. आता बस सग म्हणजे इंटरेस्टिंगच आहे जे काही. आता मी सस्पेन्स नाही सांगू शकत, बट सध्या शिवा या मालिकेत अ, रॉकी आणि संपदाची लव्ह स्टोरी सुरू आहे. ते अ, घरी कळलेलं आहे आणि आता ते टेलिकास्ट झाले की नाही मला माहिती नाही, बट अशी सगळी गोष्ट आहे. अ, मला वाटतं की आता आपण खूप लहानपणीपासून ऐकत आलोय की रंगपं पंचमीच्या दिवशी हेच झालं तेच झालं, म्हणजे वाईट गोष्टी बऱ्याच होतात, लोक व्यसन खूप करतात होळीच्या दिवशी. सो ते कुठेतरी एक अ, त्याला कुठेतरी लिमिटेशन असावं मला वाटतं, आणि आपल्यामुळे दुसऱ्यांचं वाईट होऊ नये ह्याचं सग-, ह्याचं सगळ्यांनी भान ठेवावं. मला पुरणपोळी खूप आवडते, जी मी माझ्या आईकडून शिकली आणि माझ्या आईच्याच हात हातची पुरणपोळी विथ तूप मला खूप आवडतं. बाकी पदार्थ मला करायला बरे बरेच येतात, म्हणजे घरचा सगळा स्वयंपाक, नॉर्मल फराळ वगैरे हे सगळं मला येतं आणि मला आईनेच शिकवलंय सगळं.